भारत पाकिस्तान युद्धाची अत्यंत महत्त्वाची बातमी समोर येते. भारताच्या ऑपरेशन सिंदूरनंतर पाकिस्तानने अचानक भारतावरती हल्ले करायला सुरुवात केली. भारतानेही त्याला जोरदार प्रत्युत्तर दिल्याचं पाहायला मिळतंय. विशेषतः भारताने पाकिस्तानच्या लाहोर आणि सियालकोट, कराचीवरती देखील हल्ले आता सुरू केले आहेत. पाकिस्तानने भारतामधील जम्मू, पंजाब, राजस्थानवरती केलेल्या हल्ल्याला प्रत्युत्तर म्हणून भारताने लाहोर, कराची आणि सियालकोटवरती क्षेपणास्त्र डागलेली आहेत. पाकिस्तानी हवाई दलाने भारतीय हद्दीत घुसून हे हल्ले करण्याचा प्रयत्न केला होता. मात्र भारतीय सैन्याने पाकिस्तानची चार लढाऊ विमानं पाडलेली आहेत. भारताने पाडलेल्या पाकिस्तानच्या विमानांमध्ये JF-17 आणि F-16 ह्या विमानांचा देखील समावेश आहे. यापैकी एका विमानामधील पाकिस्तानी वैमानिकाला पकडण्यात आता भारतीय सैन्याला यश मिळाल्याची माहिती मिळते. तर अरबी समुद्रामध्ये तैनात असलेल्या INS विक्रांतने कराचीला देखील लक्ष्य केलंय. नौदलाच्या हल्ल्यामुळे कराची बंदरासह शहरात मोठी आग लागली. मिळालेल्या माहितीनुसार पाकिस्तानच्या कराची आणि ओरमारा बंदरावरती INS विक्रांतवरून अनेक क्षेपणास्त्र डागण्यात आले. त्यामुळे दोन्ही बंदरावरती मोठी आग लागली. या हल्ल्यामुळे दोन्ही बंदर शहरांमध्ये धुराचे लोट पसरलेत. लोक घाबरून आता किनारा सोडून पळत असल्याचं पाहायला मिळतंय. भारताने ड्रोन हल्ला करून पाकिस्तानची HQ-9 radar यंत्रणा देखील आता उद्ध्वस्त केल्याची माहिती भारतीय लष्कराकडून देण्यात आली. रात्रीच्या वेळी पाकिस्तानने अवंतीपुरा, श्रीनगर, जम्मू, पठाणकोट, अमृतसर, कपूरथला, जालंधर, लुधियाना, चंदीगड, नाल, भुज यांसारख्या उत्तर आणि पश्चिम भारतामधील अनेक लष्करी ठिकाणांवरती ड्रोन आणि क्षेपणास्त्रांनी हल्ला चढवण्याचा प्रयत्न केला होता. मात्र या हल्ल्याला भारतीय सैन्याने पूर्णपणे प्रत्युत्तर दिल्याचं पाहायला मिळतं. या हल्ल्यांना इंटिग्रेट काउंटर UAA grid आणि एअर डिफेन्स सिस्टीमने यशस्वीपणे परतावून लावलेलं आहे. कोणतीही हानी ही भारतामध्ये झालेली नाही आहे. मात्र ह्या हल्ल्याला प्रत्युत्तर म्हणून आता भारताने पाकिस्तानमध्ये जोरदार हल्ला चढवल्याचं पाहायला मिळतं. एकूणच पाकिस्तानमधील विविध शहरांमध्ये तब्बल 15 शहरांमध्ये भारताने जोरदार हल्ला केला आहे आणि पाकिस्तानची जिन्ना बाजारपेठ देखील या हल्ल्यामध्ये उद्ध्वस्त झाल्याचं पाहायला मिळतंय. राजस्थानच्या सीमेवरून पाकिस्तानवरती हा हल्ला चढवला जातोय. लाहोरमधील एअर डिफेन्स, पाकिस्तानचं एअर डिफेन्स सिस्टीम देखील निकामी करण्यात आता भारतीय सैनिकांना यश मिळाल्याचं पाहायला मिळतंय. तर पाकिस्तानची राजधानी म्हणजे इस्लामाबादवर देखील भारताने मोठा हल्ला चढवल्याचं पाहायला मिळतंय. इस्लामाबादवर देखील भारताने मोठा हल्ला केलाय. भारतीय सैन्याने जोरदार पाकिस्तानला प्रत्युत्तर दिल्याचं पाहायला मिळतंय.
तरफ चले जाएं, क्योंकि ये कुछ अदारों का हमें हुक्म है कि आप अपने इस आबादी को यहाँ से थोड़ा थोड़ी।